हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी नूतन शरद मोहिते, निर्विकार आरोग्याची गुरुकिल्ली या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आता सध्या हिवाळा ऋतू चालू आहे आणि हिवाळा ऋतू चालू झाला म्हणजे त्वचेशी संबंधित समस्या निर्माण होतात. मग आता कोणत्या त्या? तर त्वचा रखरखीत होणं, त्वचा रुक्ष होणं, त्वचेची आग होणं, त्वचा उकलणं किंवा त्वचेमधील सर्व ग्लो निघून जाणं, त्वचा कोरडी पडणं. मग आता ह्या सर्व समस्यांवरती तोडगा काय आहे किंवा उपाय काय आहे, तर तोच मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आली आहे. कोणत्याही प्रकारची क्रीम न वापरता आयुर्वेदिक पद्धतीने आपण त्वचेची काळजी कशी घेऊ शकतो किंवा त्वचेचा ग्लो कसा वाढवू शकतो, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, व्हिडिओ तर तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचाच आहे, कारण की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे एक असं त्वचेवरचा ग्लो वाढणारा सिरम. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. चालेल ना? चला तर मग चालू करूया.
आता प्रश्न हा आहे की त्वचा कोरडी का पडते किंवा का होते बरं? तर पहिलं उत्तर सांगता येईल की थंड वारे. थंड वाऱ्यामुळे त्वचेतील ओलावा कमी होतो. सूर्यप्रकाश जर कमी असेल, चमक कमी होते. गरम पाण्याचा जर अतिवापर झाला आंघोळीसाठी किंवा हातपाय तोंड धुण्यासाठी गरम पाण्याचा अतिवापर झाला की त्वचेचे नैसर्गिक तेल कमी होते. पित्त व वातदोष वाढतो आणि त्यामुळे ताण आणि कोरडेपणा निर्माण होतो. म्हणजेच आयुर्वेदिकदृष्ट्या एक समीकरण आहे की हिवाळा वाढला म्हणजे वात वाढतो आणि पर्यायाने त्वचा कोरडी पडते. आता सकाळची आयुर्वेदिक स्किन रुटीन कशी असली पाहिजे? तर पहिली गोष्ट सांगता येईल किंवा पहिलं रुटीन सांगता येईल की कच्च्या दुधाने फेस क्लिनिंग. मग ते कसं करायचं? एक चमचा कच्चं दूध घ्यायचं, कापसाने चेहरा स्वच्छ करायचा आणि मग त्यानंतर चेहऱ्यावरती हे कच्चं दूध अप्लाय करायचं. यामुळे त्वचातील ओलावा टिकतो. दुसरं रुटीन सांगता येईल की ताज्या गुलाबजलाचं जे टोनिंग असतं किंवा ताजे जे गुलाबजल असेल ते गुलाबजल चेहऱ्यावरती अप्लाय केलं तर गुलाब हे थंड व शांत करणारे असे एक टोनिंग आहे. त्याचबरोबर आपल्या त्वचेतील पोर्स नैसर्गिकरित्या बंद होतात. तिसरं रुटीन सांगता येईल तिळाच्या तेलाची हलकी मालिश. आयुर्वेदामध्ये बेस्ट विंटर मॉइश्चरायझर म्हणजेच तिळाचं तेल. 2 थेंब हातावर घ्या, चेहऱ्यावर 1 मिनिट सर्क्युलर मसाज करा. याचा फायदा काय होतो तर त्वचा आतून मऊ आणि मजबूत होते. आता रात्रीची आयुर्वेदिक स्किन रुटीन काय असली पाहिजे? तर रात्री आपण ॲलोवेरा म्हणजेच नैसर्गिक जल जे आहे, नैसर्गिक जेल झाडावरील पानातून काढलेलं असेल तर खूप उत्कृष्ट. याचा चेहऱ्यावर पातळ थर जर दिला तर त्यामुळे त्वचेची तहान भागवते आणि चेहरा आपला मॉइश्चराईज होतो किंवा त्वचा मॉइश्चराईज होते.
याच्या व्यतिरिक्त खोबरे तेल वापरून आपण होटांना देखील वापरलं गेलं पाहिजे किंवा फेसवरती जरी वापरलं तरी उत्कृष्ट. चेहरा खूपच ड्राय असेल तर 1-2 थेंब कोकोनट ऑइलने सर्क्युलर मसाज करायचे आहे. या व्यतिरिक्त आपल्या जवळील आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये किंवा मेडिकल्समध्ये शतदौत घृत हेही भेटतं. त्याचं देखील चेहऱ्यावरती अप्लाय व्यवस्थित जर केलं तर चेहऱ्यातील ड्रायनेस कमी होऊन त्वचा ही कांतिमय होते. आता घरगुती 100% नैसर्गिक उपाय काय करता येईल बरं? तर पहिला जो उपाय सांगता येईल तो म्हणजे बेसन आणि दूध पॅक. बेसन आणि दूध एकत्रित करून आठवड्यातून 2 वेळा चेहऱ्यावरती अप्लाय केलं तर ताण, कोरडेपणा आणि डलनेस कमी होतो. या व्यतिरिक्त दही आणि हळद एकत्रित करून त्याचा पॅक जर बनवला तर तो चेहऱ्यावरती अप्लाय केल्याच्या नंतर ग्लो वाढतो आणि सूक्ष्म कोरडेपणा नाहीसा होतो. या व्यतिरिक्त तीळ तेलाचा फुल बॉडी मसाज किंवा फुल बॉडी अभ्यंग. हिवाळ्यातील आयुर्वेदात सर्वोत्तम उपाय जो आहे तो म्हणजे तीळ तेल आहे. यामुळे स्नायू, हाडे, त्वचा तिन्ही प्रकारे मजबूत होतात, मऊ होतात, स्ट्रॉंग बनतात. आता शेवटी मंडळी आला तो आयुर्वेदिक ग्लो सिरम. तर हा जो बोनस आयुर्वेदिक ग्लो सिरम आहे तो मी तुम्हाला सांगतेय. 1 चमचा ॲलोवेरा घ्यायचे ताजं, त्यामध्ये अर्धा चमचा गुलाबजल मिसळायचे आणि 2 थेंब तीळ तेल घ्यायचे. 1 चमचा ॲलोवेरा, अर्धा चमचा गुलाबजल आणि 2 थेंब तीळ तेल हे एकत्रित मिसळून रात्री लावायचे. यामुळे त्वचा सकाळी मऊ, चमकदार आणि नैसर्गिक ग्लो.
आशा करते मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर या चॅनलचे व्ह्युअर्स असाल तर फॉलोअर्स व्हा. मी अशीच नवनवीन आणि उत्कृष्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि येणारही आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुद्ध खा, स्वस्थ रहा, मस्त रहा, निर्विकार जगा. धन्यवाद.